चारचाकी वाहन, ट्रॅक्टर वगळून, लक्षात घ्या तुमच्याकडे जर. नमस्कार मित्रांनो, मी अविनाश चौरे, मराठी कट्टा चॅनलवरती पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो. या ठिकाणी बघा, लाडकी बहीण योजनेमध्ये eKYC करणं सगळ्यांचं चालू आहे. तर यामध्ये या लाडक्या बहिणींनी जरी या ठिकाणी eKYC केली तरी यांचे हप्ते बंद होणार आहेत. तर कोण आहेत या लाडक्या बहिणी आपण जाणून घेणार आहोत. ज्या लाडक्या बहिणींनी त्यांच्या वडिलांचं किंवा मिस्टरांचं या ठिकाणी आधार कार्ड या ठिकाणी eKYC केलेले आहे, त्यांच्या आधार कार्डशी रिलेटेड जर इन्फॉर्मेशन या ठिकाणी सरकारसमोर येणारच आहे आणि त्यांच्याशी रिलेटेड या लाडक्या बहिणींची eKYC केल्याच्या नंतर यांचे हप्ते जे आहेत ते बंद होणार आहे. तर जाणून घेऊया. चॅनलवरती तुम्ही नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. चला तर स्टार्ट करूया आजचा व्हिडिओ. तर मित्रांनो, या ठिकाणी बघा, पात्रतेमध्ये महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणं तुम्ही आवश्यक आहे. जर तुम्ही महाराष्ट्राच्या बाहेर राहत असाल तर तुम्हाला या ठिकाणी अपात्रता म्हणून घोषित करण्यात येणार आहे. त्यानंतर राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिला तसेच कुटुंबातील केवळ एक अविवाहित महिला यांना या ठिकाणी पात्र असणार आहेत. म्हणजे तुमच्या कुटुंबामध्ये कोणत्याही दोन महिला व्यक्तींनाच भेटणार आहे, त्यामधली एक व्यक्ती जी आहे ती अविवाहित असली पाहिजे. या ठिकाणी लक्षात घ्या. त्यानंतर किमान वयाची 21 वर्ष पूर्ण आणि कमाल वयाची 65 वर्ष पूर्ण होईपर्यंत आहे. जर तुम्ही 21 वर्षाच्या आतमध्ये भरला असेल आणि जर तुमचं वय 65 वर्षाच्या नंतर असेल आणि तरीही तुम्हाला भेटत असेल तर eKYC नंतर हे सुद्धा या ठिकाणी बंद होणार आहे. या ठिकाणी लक्षात घ्या, लाभार्थ्यांचं स्वतःचं आधार लिंक असलेलं बँक खातं पाहिजे. या ठिकाणी बराच फ्रॉडमध्ये झालेला आहे, दुसऱ्यांच्या आधार रिलेटेड बँक खात्यांमध्ये पैसे जमा झालेले आहेत. तर याची या ठिकाणी काटकसरीने जी आहे ती पूर्णपणे माहिती केली जाणार आहे. तर तुमचं स्वतःचं आधार लिंक असलेलं बँक खातं पाहिजे, लक्षात घ्या. आणि तुम्ही तुमच्या मिस्टरांचं किंवा या ठिकाणी वडिलांच्या थ्रू जर आधार कार्डची KYC केली असेल आणि तुमच्या कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न हे या ठिकाणी 2.5 लाखापेक्षा जर जास्त नसेल तरच तुम्हाला या ठिकाणी ही हप्ता जो आहे तो लाडक्या बहिणीचा चालू राहणार आहे. त्यानंतर बघा, ज्यांच्या कुटुंबातील सदस्यता आयकरदाता म्हणजे तुम्ही जर ITR return असाल, इन्कम टॅक्स रिटर्न भरत असाल किंवा तुमचा GST number असेल या ठिकाणी, तरी तुमचं या ठिकाणी पात्रता या ठिकाणी कॅन्सल होईल, तुमची यामधून नाव बंद होईल, तुम्हाला हप्ता येणार नाही. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये जर कार्यरत आहेत किंवा सेवानिवृत्त झालेले आहेत आणि निवृत्तीनंतर जर निवृत्तीवेतन घेत आहेत तर त्यांचं जर 2.5 लाखापर्यंत उत्पन्न हे बाह्य यंत्रणाद्वारे कार्यरत असले कर्मचारी, स्वयंसेवी कामगार आणि जर कंत्राटी कर्मचारी पात्र ठरली या ठिकाणी लक्षात घ्या, तुम्हाला या ठिकाणी भेटणार नाहीये. तर 2.5 लाखाच्या आतमध्ये तुमचं पाहिजे. तुम्ही कोणत्याही सेमी गव्हर्नमेंट किंवा गव्हर्नमेंटचा जर पार्ट असाल आणि तुम्हाला जर निवृत्त वेतन भेटत असेल तर तुम्हाला या ठिकाणी ही जी योजना आहे ती तुमच्यासाठी नाहीये. सदर लाभार्थी महिला शासनाच्या इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या जर आर्थिक योजनेचा म्हणजे 1500 किंवा त्याच्यापेक्षा जास्त रकमेचा लाभ घेत असतील तर तुम्हाला या ठिकाणी भेटणार नाहीये. यामध्ये आत्ताच राजीव गांधी जी योजना होती त्याच्यामध्ये सुद्धा काही जणांना 1500 रुपयांचा लाभ हा भेटलेला नाहीये या महिन्याचा. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार आमदार आहेत आणि अशा पद्धतीतील कुटुंबातील या ठिकाणी सदस्यांनी कोणी जर महिलांनी भाग घेतला असेल या योजनेमध्ये तर त्यांना सुद्धा या ठिकाणी भेटणार नाहीये. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड, कॉर्पोरेशन उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक, सदस्य आहेत अशांना सुद्धा भेटणार नाही. आणि ज्यांच्या घरामध्ये चारचाकी वाहन, ट्रॅक्टर वगळून, लक्षात घ्या, तुमच्याकडे जर चारचाकी वाहन असेल ट्रॅक्टर सोडता तर तुम्हाला कुटुंबातील सदस्यांच्या नावावर नोंदणीकृत असेल तर तुम्हाला या योजनेचा लाभ भेटणार नाहीये. तर मित्रांनो, सर्व व्हिडिओ तुम्ही बघितलेला असेल. अशा पद्धतीने तुम्ही जर याच्यासाठी पात्र असाल तरच तुम्हाला या ठिकाणी हप्ता जो आहे तो चालू राहणार आहे आणि जर तुम्ही अपात्र असाल तर तुमचा eKYC केल्यानंतर सुद्धा या ठिकाणी हप्ता बंद होणार आहे. तर मित्रांनो, अशाच अपडेटसाठी चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.